खुलताबाद तालुक्यातील मागासवर्गीय यांच्या नागरी समस्याबाबत व अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरणाच्या विरोधात भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीने खुलताबाद येथील तहसील कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. भारतीय दलित कोब्रा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष अशोकदादा बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली हे निदर्शने करण्यात आली. आंदोलनानंतर एका शिष्टमंडळाने तहसीलदारांची भेट घेऊन त्यांना मागणीचं निवेदन सादर केलंय. यावेळी बोलताना श्री बोर्डे म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या पीठाने नुकताच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्याचा निर्णय नुकताच दिला. पाचशे पासष्ट पानाच्या या निर्णयामध्ये प्रत्येक न्यायाधीशाने आपला निर्णय देऊन प्रत्येकाने आपले मत स्वतंत्रपणे मांडले. खरे तर हा निर्णय बहुमताच्या तत्वाने लिहिण्यात आला आहे. अशोक बोर्डे म्हणाले, खुलताबाद तालुक्यातील सर्व नागरिकांचा सातबारा मोफत मिळावा, तालुक्यातील गरजवंत यांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा, गरजवंत यांना पाणी पुरवठ्याचा लाभ त्वरित मिळावा, खुलताबाद तालुक्यातील शेतकऱ्यांची वीज बिलं सरसकट माफ करण्यात यावी, गोरगरीब लोकांना गायरान जमिनीचा फेरफार करण्यात यावा, ग्रामीण भागातील गावात स्मशानभूमीकरिता सर्व सुविधा पुरवण्यात याव्या, तालुक्यात ठिकठिकाणी टक्के रस्ते तयार करण्यात यावेत, अपंग महामंडळाने वाटप केलेले कर्ज माफ करण्यात यावे, अपंग व्यक्तींना दीड हजार रुपये प्रतिमाह अनुदान देण्यात येते, ते अनुदान अपंग व्यक्तींना सहा हजार रुपये करण्यात यावे, गरीब लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ त्वरित देण्यात यावा, येसगाव येथील सरकारी दवाखान्यात डॉक्टर मुक्कामी राहावा, तसेच ग्रामसेवक आणि तलाठी येथे दररोज गावातूनही येऊन नागरिकांचे प्रश्न सोडवण्यात यावे आदी मागण्या या निवेदनात करण्यात आल्यात. यावेळी मराठवाडा अध्यक्ष अशोकदादा बोर्डे, युवा नेते सागर बोर्डे, आनंद बोर्डे, महिला आघाडीच्या अध्यक्षा सुमित्रा खंडारे, खुलताबाद तालुका अध्यक्ष अली मुंशी शेख, शेख इसाक, नजीर शेख, प्रकाश आव्हाड, जावेद शेख, सोहेल पठाण, तहसील शेख, काशीनाथ काळे, उषा वरुड, जयश्रीताई समद पठाण यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी शेख अली, खुलताबाद.
शासनानं जे तर द्यायला पाहिजे. आणि अपंगाला इकडे जे तर असे अपंग लोक आमचे संघ येईल का बाबा, त्यांचे जे ऑनलाईन ते तहसीलला जे तर राशन कार्ड देऊन त्यांचे जे.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.